हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात आणि आज मी अजून एक साड्यांचा ऑफर प्राईज आणलेला आहे साडीवरती, ती म्हणजे नारायणपेठ साडीवरती. तर बरेच दिवसापासून चिकू कलर व्हायरल होता, पण बऱ्याच जणांना वाटत होते की दुसरे बाकीचे कलर आण वगैरे, तर बाकीचेही कलर आणलेले आहेत. मेन म्हणजे ऑफर प्राईज राहणार आहे. आणि संक्रांतीला आपण जे उखाण्यांची स्पर्धा घेतली होती तर त्याचेसुद्धा आपण विनर काढलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर असं काही गिफ्ट, आता ह्या नारायणपेठमध्ये सुद्धा आपण उद्या एक गिफ्ट लावणार आहोत, जे की मी लाईव्हमध्ये सांगत होते, पण लाईव्हमध्ये मध्ये अडकत होता किंवा मग ते व्यवस्थित चालत नव्हता, त्यामुळे मी तो लाईव्ह कंटिन्यू ठेवलेला आहे, पण व्हिडिओही बनवून टाकत आहे त्यासाठीच. तर चला सुरू करूयात की साडी कशी आहे पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते आणि ऑफर काय राहणार आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, सगळ्यात पहिला सगळ्यांना आवडणारा तो म्हणजे चिकू कलर. हा बघू शकता, आपली क्वालिटी एक नंबर राहणार आहे. साडीची प्राइस तुम्ही सिंगल एक साडी घेतली तर तुम्हाला 999ला फ्री शिपिंगमध्ये भेटणार आहे. ऑल इंडिया कुठेही घ्या, राजस्थान, पंजाब, महाराष्ट्र कुठेही तुम्ही घेऊ शकता. 999 free shipping. आणि तुम्ही दोन घेतल्या तर तुम्हाला 1900 रुपयाला दोन भेटणार आहे. दोन घेतल्या तर दोनचा कॉम्बो 1900 रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. क्वांटिटी भरपूर आहे, भरपूर क्वांटिटी मागवलेली आहे आपण याच्यामध्ये, त्याच्यामुळे टेन्शनच नाही. साडी बघू शकता किती सुंदर आहे, सगळ्यांना आवडलेला हा आहे चिकू कलर. मी आता हा कलर ओपन करत नाही, मी दुसरा एखादा कलर तुम्हाला ओपन करून दाखवते. हा आता मी ओपन नाही करत चिकू कलर. चिकू कलर बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे पॅकिंग राहणार आहे तर हे असं असं पाऊच पॅकिंग राहणार आहे, त्याच्यामुळे साडीला कुठे डॅमेज, खराब वगैरे अजिबात होणार नाही आपली साडी. तर तुम्हाला साडी आवडत असतील माझ्या, तुम्हाला वाटते की बाबा छान आहे, रिजनेबल आहे, तर तुम्ही माझ्याकडे ऑर्डर देऊ शकता. आणि ऑफर आपली येतच राहणार आहे, नेहमीच येत राहणार आहे. तर चला, आता कसं थोडंसं कलर नव्हते, फक्त चिकू कलर होता, त्यामुळं इश्यू येत होता, पण आता आपण ऑल कलर क्वांटिटीमध्ये आणलेले आहेत. तर चला पुढची साडी बघा, ही सुंदर अशी ओनियन म्हणजे थोडासा ओनियन टाईप आणि बेबी पिंक असा पीच कलर आहे, पीच टाईप कलर आहे. पण कॉन्ट्रास्ट मी सगळं बघून घेत असते, कारण मला रनिंगपेक्षा ना कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसवरती जो म्हणजे असं आपण म्हणतो ना तो खूप सुंदर वाटतं. तुम्हाला मी साडी एक ओपनही करून दाखवणार आहे. ही बेबी पिंक कलरची म्हणजे ओनियनसारखा थोडासा कलर आहे, बेबी पिंक कलर. तर ही सगळ्यात पहिली मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ह्याचे काठ आहेत ना प्रॉपर डार्क ग्रीन नाही आहेत, पण ह्या कॉम्बिनेशनला ना खूप सुंदर दिसत आहेत. असं ओनियनचं मिक्स थोडंसं आहे, पण हा काठ खूप सुंदर दिसतोय. तर मी एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते की कशी आहे. आणि हे बघू शकता, ही अशी राहणार आहे आपली सुंदर असा राहणार आहे आपला पदर. आणि पदर बघा फक्त तुम्ही कसला सुंदर आणि एकदम कलर कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर आहे. क्वालिटी बघा, एकदम जाड जूड मटेरियल आहे, खूप सॉफ्ट सिल्क राहणार आहे. अजिबात साडी पातळ वगैरे जास्त येणार नाही. काठ वगैरे तुम्ही बघून घ्या, आतून बाहेरून दोन्ही साईडनी पूर्ण ऑल ओव्हर साडीवरती अशी बुट्टी राहणार आहे, पूर्ण साडीवरती बुट्टी आहे. तुम्हाला टाकून दाखवते.
थोडासा वेगळा कलर मी तुम्हाला ओपन करून दाखवलेला आहे, जेणेकरून ना एक्झॅक्ट आयडिया यावी म्हणून. कारण बऱ्याच जणांना वाटतं की फक्त चिकू कलर चांगला दिसतो, पण असं काही नाही आहे. ऑल बाकीचे कलरसुद्धा चांगले दिसतात. बघू शकता किती सुंदर दिसते हा कलर माझ्यावरती. हे बघा, दिसते की नाही एकदम सुंदर, आणि कसला लुक येतोय ना, नुसतंच पदर असा ओढला तर किती सुंदर लुक येतोय. तर खूप सुंदर कलर आहे बरं का हा, बेबी पिंक पीच कलर आहे. आणि साडी चककते किती बघा, नुसते शाईन बघा साडीत, नुसती शाईन, इतकी शाईन आहे ना साडीमध्ये की तुम्हाला एक घेतल्यानंतर तुमच्या आजूबाजूची विचारेल बाबा कुठून घेतली, इतकी सुंदर साडी आहे बघा. ऑल ओव्हर साडीवरती अगदी भरगच्च बुट्टे आहे, कुठे कुठेच बुट्टे असं नाही आहे, ऑल साडीवरती भरगच्च बुट्टे आहे. खूप सुंदर आहे साडी. त्यानंतर हा बघा, हा आहे नेस्ता पदर. मेन गोष्ट म्हणजे बाकीच्यांच्या ह्या ज्या नेस्त्या पदरवरती अशी लाईन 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 येतात, तर आपल्या नेस्त्या पदरवरती सुद्धा बुट्टी आहे बघा, नेस्त्या पदरवरती सुद्धा सुंदर बुट्टी आहे. त्याचसोबत हा आहे आपला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. कसला जबरदस्त कॉन्ट्रास्ट आहे बघा. आणि पूर्ण 1 मीटरचा ब्लाऊज पीस येतो बरं का, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज पीस राहणार आहे याच्यामध्ये. त्यासोबत कलर बाकीचे दाखवतात, तर सगळे ओपन करत नाही बसत बरं का, एक हा फक्त ओपन करून दाखवला. सगळे असेच कॉन्ट्रास्टमध्ये राहणार आहेत, म्हणजेच की जसा पदर राहणार आहे तशा काठासारखेच ब्लाऊज राहणार आहेत, म्हणजे कॉन्ट्रास्ट. बघा हा कलर, काय कलर आहे, राणीचा राणी कलर आणि सोबतच हा ब्ल्यूचा कॉन्ट्रास्ट आहे. सुंदर एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जे जे कलर आवडत आहेत त्याचा स्क्रीनशॉट काढून टाका, नाहीतर व्हॉट्सअपला मी तुम्हाला कलर चार्ट देईल, त्यामध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. हा आहे पुढचा पर्पल, पर्पलला रेडचं कॉम्बिनेशन. तुम्ही ह्याची शाईन बघा, फक्त शाईन बघा, कोणताही फिल्टर नाही. माझा हात बघा किती सावळा आहे, तर हे कोणताही फिल्टर नाही आहे. किती सुंदर असे बघू शकता, रेड कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर पुढचाही रेडच राहणार आहे, पण पुढचा रेडला ब्ल्यूचं कॉम्बिनेशन म्हणजे मोरपंखीचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, रेडला मोरपंखीचं कॉम्बिनेशन राहणार आहे. शायनिंग बघा फक्त साडीमध्ये, एक नंबर. तर हा मी ओपन केलेलाच आहे ओनियन. त्यानंतर हा पुढचा आहे पर्पल. पर्पल नाही आहे, हा थोडासा वेगळा शेड येतोय बघा, असा पेट्रोल ब्ल्यू टाईप थोडासा जातो ना, तर तशा शेडमध्ये थोडा जातोय, पण इतका सुंदर आहे ना हा सुद्धा कलर, इतका सुंदर लाईट, म्हणजे असं एकदम भडक कलर घालण्यापेक्षा. आणि त्याला कॉम्बिनेशन बघा कसलं आहे रेडचं, रेड आणि तर मध्ये मध्ये अशी ब्ल्यू डार्क ब्ल्यूची कॉन्ट्रास्ट आहे, कसला सुंदर कलर आहे ना. त्यानंतर पुढचा आहे येल्लो, हळदीसाठी एकदम नंबर एक नंबर, कारण ह्याला कॉन्ट्रास्ट ग्रीन असं मोरपंखी टाईप कॉन्ट्रास्ट आहे, ग्रीनिश ग्रीनिश. तर बघा कसला सुंदर आहे का नाही हा सुद्धा कलर, एक नंबर.
त्यानंतर हा पुढचा ऑरेंज, ऑरेंजला सुद्धा असं ब्ल्यू किंवा असं ग्रीनिश टाईप कॉन्ट्रास्ट आहे, जे की खूप जास्त सुंदर दिसते. ऑरेंज कलर आता बऱ्याच जणांना आवडेल ऑरेंज, कारण की आता शिवजयंती येत आहे तर बऱ्याच जणांना पाहिजे सुद्धा असेल. त्यानंतर हा बघू शकता हा पुढचा, हा पण थोडासा जांभुळी कलर आहे, जांभुनी, आणि त्याला अशी ब्ल्यूची बॉर्डर आहे कॉन्ट्रास्ट, आणि सेम असा ब्ल्यूसारखाच ब्लाऊज पीससुद्धा राहणार आहे. ओके, त्यानंतर लास्ट कलर आहे राणीचा राणी कलर आणि त्याला सोबत आहे ब्ल्यूचं कॉन्ट्रास्ट. सगळेच कलर एकदम A1 आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता. टोटल आपल्याकडे बघा 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 कलर आहेत. 9 कलर चार्ट आहेत आणि तुम्ही 9च्या 9 साड्या जर घेतल्या तर तुम्हाला खूप जास्त डिस्काउंट भेटणार आहे. 9चे 9 कलर म्हणायचे बरं का, कारण बऱ्याच बायका असं ह्याच्यामध्ये घेतात, मिक्समध्ये घेतात, तर त्यासाठी. तर तुम्हाला यातली कोणतीही साडी आवडली असेल ना तर मला नक्की व्हॉट्सअपला DM करा आणि तुमची ऑर्डर नक्की बुक करा. साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, कोणती आवडला आहे कलर, किंवा मग म्हणायचं आहे की narayn पेठ साडीचे कलर पाठव, मी तुम्हाला तिथे कलर पाठवणार आहे, तुम्ही सिलेक्ट करायचं. ओके, तर चला कोणती साडी आवडली ती सांगायला बिलकुल विसरायचं नाही. उद्याचा शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये एक आपण सरप्राईज गिफ्ट ठेवतोय, जे कोणाला मिळणार आहे ते कळणार आहे. आणि संक्रांतीचं गिफ्ट कोणाला मिळालं आहे ते तर तुम्हाला कळालेलंच असेल, मी सकाळीच व्हिडिओ टाकलेला आहे त्यामुळे. तर चला भेटूयात उद्याच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि आजची ऑफर अजिबात मिस करू नका. 999 रुपये फ्री शिपिंगमध्ये narayn पेठ साडी तुम्हाला येणार आहे. कलर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता आणि सोबतच 2 साड्या घेतल्या तर 1900 रुपये फ्री शिपिंगमध्ये आहेत, त्यामुळं अजिबात ही ऑफर स्किप करू नका. आणि तुम्ही जेवढं जास्त क्वांटिटी घ्याल तसा तुम्हाला जास्त अजून डिस्काउंट देण्याचा मी प्रयत्न करेन, कारण आपली नवीन सुरुवात आहे. छान चालतो बिझनेस, छान तुम्ही सपोर्ट करताय ना, असा सपोर्ट पुढेपर्यंत करत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.